नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांसाठी तसेच महिलांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. लाडकी बहीण योजना तसेच नमो शेतकरी व PM किसान या योजनेच्या पैशांमध्ये आता वाढ होणार आहे. तरी सविस्तर अपडेट पाहण्याकरिता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन बातम्यांचा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. शेतकऱ्यांना खुशखबर, आता वार्षिक होणार 15,000 रुपयांचा लाभ. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आता किसान सन्मान निधी योजनेमध्ये वार्षिक 15,000 रुपयांचा लाभ शेतकऱ्यांना होणार आहे आणि याची घोषणा सरकारने देखील केलेली आहे. त्यानुसार आता राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे 6,000 रुपये तसेच PM किसान निधी योजनेचे 6,000 रुपये आणि यामध्ये 3,000 रुपयांची वाढ करून एकूण वार्षिक 15,000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. लवकरच लाडक्या बहिणींना मिळणार आगामी 2100 रुपयांचा हप्ता. राज्यातील महिलांचे लाडक्या बहिणी योजनेचे नोव्हेंबर महिन्याचे पैसे आता लवकरच मिळण्याची शक्यता आहे, कारण निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर हप्ता मिळणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले होते. त्यानुसार आता राज्यातील महिलांना थेट 2100 रुपयांची रक्कम मिळणार आहे.